आजारी आहात आणि तुमच्या आजाराचा इलाजच नाहीये, तुमच्या आजाराचा उपचारच नाहीये, मग अशा वेळेस काय, तर तुम्ही अशा देवाकडे आला आहात जो जे अस्तित्वात नाहीये ते निर्माण करण्याचं सामर्थ्य ठेवतो. तुमच्या गोष्टींसाठी इलाज नाहीये, तुमच्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी सुटका नाहीये, तुम्हाला असं वाटतं याची कधी या गोष्टींचं कधीच आम्हाला उत्तर मिळणार नाही, ही गोष्ट कधीच घडून येणार नाही किंवा या गोष्टीसाठी पर्यायच नाहीये, तर त्यावेळेस मला असं वाटतं तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे की जगासाठी हे अस्तित्वात नाहीये, जगासाठी हे अशक्य आहे, जगाकडे याच्यासाठी पर्याय नाहीये, पण माझ्या देवाकडे पर्याय आहे, माझ्या देवाकडे उत्तर आहे, माझ्या देवाकडे यासाठी सामर्थ्य आहे. माझा देव जगाकडे या आजारासाठी उपचार नसेल, पण माझ्या देवाकडे सर्व आजारांसाठी उपचार आहे आणि तो उपचार म्हणजे येशूचं नाव आहे. हालेलुया.